नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार. आज आपल्याकडं भगवान दाताळ म्हणून एक पेशंट आलाय नगरवरून. यांना L3 L4 L5मध्ये गॅप आला होता, L3 L4 L5मध्ये, आणि डिस्बल्ज झालं होतं. तर एका वर्षापूर्वी आपण सरांना ट्रीटमेंट दिली, साधारणतः 6 ते 8 महिने आपण ट्रीटमेंट केली आणि तदनंतर आज ते परत आले.
हो हो हो.
तर सर, आपण आपल्याला जो त्रास होत होता तर तो काय काय त्रास होत होता, कसं कसं होत होता?
आपल्याला त्रास म्हणजे सर आपली मणक्यातून एक नस दबलेली.
तुम्ही नगरमध्येच राहता ना?
हां, नगरमध्ये आमचं गाव आठवडगाव. नगर आठवड.
कोणतं? आठवडगाव.
आठवडगाव, नगर तालुका.
अच्छा, नगर तालुका.
तर मी नगरमध्ये बी दाखवलं तर आपले मणक्याची आहे ना, चौथ्या पाचव्या मणक्यातून एक पायाची नस दबलेली सांगितली होती.
हो हो.
मी पुण्याच्या बी नामांकित हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो, तिथे मला ऑपरेशन सांगितलं होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण मला आपली माहिती भेटली, मी आपल्या इकडं आलो तर मला 3 महिने थेरपी घेतली.
हो हो हो. हो हो. हो हो.
3 महिन्यानंतर गोळ्या औषधं रेग्युलर घेतले.
हो हो.
तर मी एकदम सर, एकदम म्हणजे एकदम मी बरा, क्लिअर, एकदम बरा झालो.
हो. बरोबर बरोबर.
पण त्याच्यानंतर आता थोडं दुसरं काम केल्यानंतर आता एक 4 ते 5 महिन्यानंतर थोडं माझा मणका परत दुखायला लागला, त्याच्यामुळं मी आता परत आलो.
हो हो. अच्छा अच्छा.
पण सर आपले लय उपकार आहेत.
अरे नाही.
एकदम मी एकदम असा परफेक्ट क्लिअर झालतो.
अच्छा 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 अच्छा.
हां सर,
आणि त्यावेळेस काय काय त्रास व्हायचा तुम्हाला असं?
त्यावेळेस म्हणजे माझा पाय आहे ना, एक पाय मला एक 400 ते 500 फूट चालता येत नव्हतं.
हां हां हां.
मला 400 ते 500 फूट चालण्यासाठी मला 3 वेळेस खाली बसावं लागायचं.
बरोबर बरोबर.
पण ते जे तुमची आपली ट्रीटमेंट घेतली तर मी कमीत कमी 2 किलोमीटर मी रेग्युलर चालायचो.
बरोबर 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 बरोबर.
इतकं मला फरक वाटला होता, इतकं मी फार चांगलं वाटलं होतं.
बरोबर बरोबर बरोबर. आणि गाडीचा प्रवास, शेतीचं काम.
शेतीचं काम मी आत्ता आत्ता 4 ते 5 महिने सगळं करीत होतो. माझ्याकडं 10 गायी आता.
बरोबर बरोबर. अच्छा अच्छा अच्छा.
हां, मी तेवढ्या गायींचं बी मी करतो.
हो हो हो.
म्हणजे मला आधी जो त्रास होत होता तेव्हा तेव्हा मी काहीच करू शकत नव्हतो.
हो हो हो.
पण आत्ता मी गायींचं सगळं काम मी करायचो.
हो हो हो. ते अजून एक किस्सा पण सांगत होते मला. ते डॉक्टरांना काय बोलले होते तुम्ही, ते हात धरून त्यांना काय म्हणत होते त्यावेळेस?
की डॉक्टर माझ्याकडं पैसा आहे, माझ्याकडं सर्व काही आहे, माझं फक्त की बुवा ऑपरेशन टाळा.
<laughs>
तर मला पुण्याच्या नामांकित हॉस्पिटल सांगितलं, ऑपरेशन हे तुला गरजेचंच आहे, तुझा एक पाय कामातून जाईल, याला पैशाचं काही नाही, पण तुला ऑपरेशन हे करावंच लागेल. मी डॉक्टरच्या अक्षरशः हातात हात घेऊन रडलो होतो की डॉक्टर माझं ऑपरेशन टाळा, त्याला पर्याय नाही म्हणले ते. पण आपले मला माहिती झाली, आपण आपल्या इकडे आहे, मी यूट्यूबला बी आपले व्हिडिओ पाहिले.
बरोबर. आमची माहिती कशी मिळाली तुम्हाला?
आमच्या गावातून एक दोघ जण आले ते पहिले, की ते म्हणले सर चांगले आहेत, आपल्यापासून लांब आहे, पण जातो राहुरीला एकदा, ये तिथं दाखवून, अशी आपल्याला माहिती भेटली.
बर.
पण खरं डॉक्टर इतकं म्हणजे मी तुम्हाला देवासारखं मानतो की मी जे हातात हात देऊन रडत होतो पुण्याच्या नामांकित हॉस्पिटलमध्ये की ऑपरेशन टाळा, ते डॉक्टर म्हणले ऑपरेशन करावंच लागेल.
बरोबर. अरे. <laughs> बरोबर बरोबर.
पण ऑपरेशन आपलं टाळलं, वाचलं, लई धन्यवाद.
परमेश्वर कृपा झाली. परमेश्वर काय करतो, कुठून तरी काहीतरी करून पेशंटला आपल्यापर्यंत आणून सोडतो आणि आपण जे उपचार करतो ह्याच्यामध्ये नक्कीच तो यश देतोय. तर पेशंट आज खुश आहे.
खुश म्हणजे एकदम खुश. मी काम करताना सर तुम्हाला अक्षरशः असं डोळ्यापुढं ठेवून की बुवा आपले सर जर आपला जर पत्ताच लागला नसता तर ऑपरेशन केलं असतं तर मी त्या क्षणालाच खुर्चीवर बसलो असतो.
<laughs> बरोबर बरोबर बरोबर. आणि ऑपरेशन केल्यानंतर जे येणारे बंधन आहेत ते फार जास्त आहेत.
हा.
समजा मांडी नाही घालायची, खाली नाही बसायचं, संडासला खाली नाही बसायचं, गाडीचा जास्त प्रवास नाही करायचा.
हां.
मग हे जे बंधनं येतात ते बंधनांपेक्षा हे चांगलं कधीच असं.
हे लय चांगलं. हां, थेरपीचा बी फायदा एकदम चांगला आणि आपले गोळ्या औषधं बी साईड इफेक्ट नाही, काय नाही, एकदम परफेक्ट पेशंट क्लिअरच होतो.
बरोबर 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 बरोबर. तर धन्यवाद बरं का सर.
धन्यवाद, धन्यवाद सर.
तर या पद्धतीने आपण अभिप्राय जाणून घेण्यासाठी सरांना सांगितलं आणि त्यांनी त्यांचा अभिप्राय एकदम निर्मळ मनाने दिला. तर सरांचं नाव भगवान दाताळ, नगरमध्ये राहतात आणि ते साधारणतः एका वर्षापूर्वी आपण त्यांच्यावरती ट्रीटमेंट केली होती. या पद्धतीने आपल्यालाही L4 L5चा जर का त्रास असेल तर नक्कीच एकदा निसर्गोपचार करून पहा. धन्यवाद.
धन्यवाद सर.